महायुती सरकारनं सत्तेवर येताच राज्याच्या विकासाला वेग दिला. गेल्या दोन वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींची प्रचंड कामं केली आहेत. पुरंदर विधानसभा मतदारसंघातही रस्ते आणि पुलांची चांगली कामं झाली आहेत. राज्यमार्ग एकशे वीस ते दिवे, सोनरी, कुंभारवळण, वाळुंज, नाझरे पांडेश्वर रस्ता,
राजुरीला जाणारा रस्ता याच्यापूर्वी खूपच खराब होता, तर त्याच्यामुळं त्या रस्त्यावर ॲक्सिडेंट होत होते, वाहनं पास होत नव्हती. हा रस्ता एकदम चांगला झाला आणि लोकांना आता या- ह्या रस्त्यामुळं गावाचं दळणवळण वाढणार आहे, मार्केट वाढणार आहे. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये गावाच्या प्रगतीच्या दृष्टीने हा रस्ता तसा खूप महत्त्वाचा होता, तो झालेला आहे आता.
सटलवाडी, पिंगोरी, कोळविहिरे, नायगाव, माळशिरस रस्ता येथे पुलाचं बांधकाम.
यामध्ये यापूर्वीचा असणारा साकव पूल हा अतिशय धोकादायकरित्या होता. गतवर्षी झालेल्या अतिवृष्टीच्या काळात पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर या गावातील एक तरुण आमचा सहकारी मित्र त्याला आपला जीव गमवावा लागला. असं या जीवितहानीसुद्धा हा पूल पूर्णपणे होण्याच्या अगोदर झालेली आहे आणि वेळोवेळी या संकटाचा सामना हा ग्रामस्थांना सततचा करावा लागत होता. वीस पंचवीस वर्षाच्या काळामध्ये सामना सतत करत असताना त्यावर एक भक्कम उपाय म्हणून यानंतर शासन दरबारी त्याची दखल घेत आम्हाला हा मोठा पूल दिल्यामुळे आज विद्यार्थ्यांचं जाण्या येण्याचं किंवा गावातील इतर नागरिकांच्या कुठल्याही दळणवळणाच्या साहित्य साधन असेल ते या पुलावरून सुखरूपरित्या आपला दळणवळण पूर्णपणे पार पाडू शकतील आणि यानंतर गावाच्या विकासासाठी त्याचा फायदा होईल.
काळेवाडी, किकवी, काळदरी, पानवडी, सुपा, सासवड रस्ता येथे पुलाचं बांधकाम.
पूर्वी बैठी पूल असल्यामुळे आमच्या बऱ्याचशाच गाड्या वगैरे पलीकडेच पावसाअभावी पलीकडेच थांबावं लागायचं आम्हाला लोकांना. आता पूल झाल्यामुळे सगळ्या लोकांचं दळणवळण व्यवस्थित सुरळीत चालू झालं आहे. आता ओढ्याला जर पाणी आलं तर चार चार दिवस मुलांना शाळा सोडून घरी बसावं लागायचं आमच्या, का तर पाण्याअभावी. आणि जर ती मुलं जर एखाद्या वेळेस शाळेत आली आणि जर वड्याला पाणी रा- इकडे आले जास्त तर मुलांना आमच्याकडे गावातच कुठेतरी सोय करावं लागायची आणि पाणी वसरल्यानंतर दोन दिवसांनी त्या मुलांना आम्हाला सोडावं लागायचं. आणि कधी कधी त्या मुलांना चार चार दिवस सुद्धा आम्हाला शाळेत शाळेपासून वंचित राहावं लागत होतं. पण आत्ताच त्या पुलाचं काम झाल्यापासून मुलांचं सगळ्या शाळेचे दळणवळण व्यवस्थित होते.
यापैकी काही कामं पूर्ण झाली असून काही प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांच्या कामांमुळे चिखल, खडबडीत रस्ता यातून लोकांची सुटका झाली आहे. परिसरातील गावांमधील लोकांचा रोजचा प्रवास सोपा आणि वेगवान झालाय. शेतमालाची, सामानाची ने आण करणं सहज होऊ लागलंय. आवश्यक ठिकाणी पुलाचं बांधकाम केल्यानं वाहतूक सुरळीत सुरू राहणार आहे. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.
या कामांमुळे पुरंदर मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.